तर खेड तालुक्यामध्ये पवार साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. दिलीपराव मोहिते पाटलांनी 2004च्या अगोदर एक निवडणूक लढली होती आणि त्याच्यामध्ये ते साधारणतः 2000 मतांनी पडले होते बबनराव डावरेंना, ती शिवसेनेच्या याच्यावरती, आणि त्यावेळेस ते पडले. पण त्यांनी नंतर पवार साहेबांकडे आले. जसे पवार साहेबांकडे आले तर त्यांचं स्वतःचं मतदान आणि पवार साहेबांचं मतदान असा एक क्लस्टर झाला आणि ते निवडून आले. आज पण आपण पाहतो प्रत्येक निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांच्या विरोधात 1 लाख मत त्या निवडणुकीपासून आतापर्यंत, मग ती 1,05,000 होतील, 1,03,000 होतील, 1,16,000 होतील, असा त्याचा स्ट्रोक कंटिन्यू आहे. आणि कालचं जी खासदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये पण अमोल कोल्हेंना 1,16,000 मतं पडली आणि आढळराव पाटलांना 70,000 मतं आहेत. आता याच्यामध्ये जो पुरोगामी विचाराचा त्या खेड तालुक्यातला जो माणूस आहे तो पवार साहेबांना सोडत नाही आणि तो जो 40-50चा बूस्टर डोस होता तोही आता कमी झालेला आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि सन्माननीय साहेब जो माणूस देतील तो निश्चित त्या तालुक्यात आता निवडून येणार. महाविकास आघाडीचा कोणी असेल तो निवडून येईल.
Atul Deshmukh आला रे, अतुल भाऊ आला, अतुल भाऊ आला रे, अतुल भाऊ आला.